नमस्कार, लोकनायक न्यूजवर सर्व प्रेक्षकांचं स्वागत. येवल्या तालुक्यात अंदरसूल शिक्षण प्रसारक मंडळ संचलित मातोश्री शांताबाई गोविंदराव सोनवणे इंग्लिश मीडियम स्कूल अंदरसूल येथे आजी माजी सैनिकांसोबत रक्षाबंधन साजरे करण्यात आले. यावेळी तालुक्यातील आजी माजी सैनिकांचे ढोलताशाच्या गजरात स्वागत करत शाळेतील शिक्षिका व मुलींनी सैनिकांचे औक्षण करत त्यांना राख्या बांधल्या. तेव्हा सैनिकांनीही आपल्या आपल्या बहिणींसाठी भेटवस्तू देत कृतज्ञता व्यक्त केली. सैनिक हे आपले घरदार कुटुंब सोडून देशाच्या रक्षणासाठी सीमेवर तैनात असतात आणि हीच बाब लक्षात घेऊन गेल्या पाच वर्षापासून शाळेतील मुलांनी सीमेवर लढणाऱ्या सैनिकांसाठी पोस्टाने पाच हजार राख्या पाठविल्या. शाळेचा हा उपक्रम मुलांच्या मनावर आपले सणवार बिंबवण्यासाठी केलेला प्रयत्न मुलांना प्रेरणादायी ठरतो आहे. यावेळी तालुक्यातील आजी माजी सैनिकांसोबत समाजसेवक व शाळेतील सर्व पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, मुले मुली सामील झाले होते. यावेळी शिक्षकांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आज भारतीय संस्कृतीतील बहीण भावाचा नातेसंबंध, बहीण भावाचा प्रेमाचा जिव्हाळा जपणारा सण रक्षाबंधनाचा सण आपण आज आपल्या अंदरसूल शिक्षण प्रसारक मंडळ संचलित मातोश्री शांताबाई गोविंदराव सोनवणे इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आयोजित करत आहोत. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं की आपली सेवा आपल्या देशासाठी समर्पित करणारे, आपलं तन मन धन ते सैनिक, माजी सैनिक या ठिकाणी उपस्थित आहे.